नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9. भाजपने कितीही घोषणा केल्या तरीही सर्वेक्षणाचे जे कल आहेत ते पाहता लोकसभा निम्म्या जागा इंडिया आघाडी जिंकेल असा विश्वास ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केला. ते आज बुधवारी सकाळी कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्रातील ज्या जागांबाबत काही ठरलेले नाही ते ठरवण्यासाठी उद्या महाविकास आघाडीची बैठक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी माजी मंत्री सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पवार म्हणाले, गेल्या काही दिवसात इंडिया आघाडीची बैठक झालेली नाही, कारण त्या राज्यातील प्रमुख आणि त्यांचे घटक पक्ष यांच्यात चर्चा सुरू आहे. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालमध्ये काही वाद आहेत. शक्य त्या ठिकाणी समझोता व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याबाबत वरिष्ठांची बैठक होईल. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याचे मला व्यक्तिश फार आश्चर्य वाटले नाही, कारण श्वेतपत्रिकेत आदर्श प्रकरणाचा उल्लेख झाल्यानंतर त्यांना ही धमकावणी वाटली आणि त्यांनी निर्णय घेतला. भाजप सत्तेचा कशा कोणत्या थराला जाऊन गैरवापर करते याचे उत्तम उदाहरण म्हणजे चंदीगड महापालिकेचे आहे. परंतु अजूनही न्याय व्यवस्था निरपेक्ष असल्याने आम्ही आशादायी आहोत. कोल्हापूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय परिचर्या महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. मंत्री मुश्रीफ म्हणाले, राज्यात व देशांमध्ये होणाऱ्या संसर्गजन्य आजाराचा फैलाव विचारात घेऊन पैरावैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये आमूलाग्र बदल करण्याचे शासनाने ठरवले आहे. त्या दृष्टीने अशी नर्सिंग महाविद्यालये सुरू करण्यात येत आहेत. एकूण 7 शासकीय परिचर्या महाविद्यालयांकरिता पहिल्या 4 वर्षांसाठी सुमारे 207 कोटी इतका खर्च करण्यात येईल. तसेच 5व्या वर्षापासून प्रतिवर्ष आवर्ती खर्चापोटी सुमारे 17 कोटी इतका निधी देण्यात येईल. कोल्हापूरसह इतर 4 शासकीय परिचर्या महाविद्यालयांसाठी बांधकाम, फर्निचर, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ व दैनंदिन आवर्ती खर्च इत्यादींसाठी अंदाजे 141 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. उच्चस्तरीय सचिव समितीच्या मान्यतेने आवश्यक निधी उपलब्ध करून देऊन खर्चात मान्यता दिली जाणार आहे. तसेच आवश्यक पदे भरण्यात येतील असेही मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी सांगितले. विद्यार्थ्यांच्या करिअरचा महत्त्वाचा टप्पा मानली जाणारी 12वीची परीक्षा आज बुधवारपासून सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 73 केंद्रांवर होणाऱ्या या परीक्षेसाठी 51,155 विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत. ही परीक्षा पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने 7 भरारी पथके जिल्ह्यात कार्यरत असणार आहेत. शिवाय प्रत्येक तालुक्यातील तहसीलदारांच्या सह विविध अधिकारीही केंद्रांना भेट देणार आहेत.
बारावीच्या परीक्षेला आज बुधवारपासून सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर विभागातील कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यातील 175 केंद्रांवर ही परीक्षा पार पडत आहे. यासाठी विभागातील 1,19,668 विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत. आज बुधवारी इंग्रजीच्या पेपरापासून या परीक्षेला प्रारंभ झालेला आहे. 23 मार्चपर्यंत ही परीक्षा सुरू राहणार आहे. इचलकरंजी सुळकूड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 4 महिलांनी सोमवारपासून आमरण उपोषणास गांधी पुतळ्याजवळ प्रारंभ केला. यामध्ये सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे व जोशना भिसे यांचा समावेश आहे. शहरासाठी सुळकूड पाणी योजना मंजूर झाली आहे, त्यांची अंमलबजावणी करावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीने जन आंदोलनही सुरू केले आहे. त्या पार्श्वभूमीवर उपोषण, साखळी आंदोलन यांसारखी आंदोलने हाती घेण्यात आली आहेत. प्रांत कार्यालयासमोर सोमवारी रमेश पाटील यांनी लाक्षणिक उपोषण केले होते. त्यानंतर सोमवारपासून आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला गटातील महिलांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. तावडे हॉटेल, स्वामी शांती प्रकाश घाट, गांधीनगर आणि वळिवडे सुर्वे बंधारा येथे पंचगंगा नदीपात्रा प्रदूषणामुळे लाखो मासे मृत झाल्याने परिसरात दुर्गंध पसरला आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. पंचगंगा नदी प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्याचा फटका जलचर प्राण्यांना बसत आहे. दूषित पाण्यामुळे नदीपात्रातील जलचर प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. असे असतानाही प्रदूषण नियंत्रण मंडळाने मात्र या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट होत आहे. सोमवारी शिरोली ब्रिजखाली तसेच गांधीनगर येथील स्वामी शांती प्रकाश घाट आणि वळिवडे येथील सुर्वे बंधारा नदीपात्रात अक्षरशः मृत माशांचा खच पडला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. मासे मृत झाल्याने पाणी प्रदूषणात वाढ होत आहे. वळिवडे येथील नदीपात्रातील पाणी जनावरांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी वापरले जाते. परंतु असे दूषित पाणी जनावरांच्या जीवावर बेतण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. लवकरात लवकर मृत माशांची विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. नदी प्रदूषणास जबाबदार असणाऱ्या घटकांवर प्रदूषण नियंत्रण मंडळाने कारवाई करावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे. किरकोळ स्वरूपाच्या गुन्ह्यात कारवाई न करण्यासाठी महिलेकडून 9,000ची लाच घेताना हुपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार दिलीप योसेफ तिवडे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सोमवारी रंगेहात पकडले. ही कारवाई सायंकाळी 6:30 वाजता महिलेच्या घरातच केली. या प्रकरणी हुपरी पोलिसात गुन्हा नोंदवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.
याबाबत समजलेली माहिती अशी, हुपरीतील जुने बसस्थानक चौकानजीक राहणाऱ्या महिलेने कुत्री पाळली आहेत. कुत्र्याचा रहिवाशांना त्रास होत होता. या कुत्र्यांनी अनेकांचा चावा घेतल्यावरून या महिलेशी अनेकांचा वाद होत असे. त्यामुळे रहिवाशांनी पोलीस ठाण्यात तक्रार करून कारवाईची मागणी केली होती. याबाबतचा तपास दिलीप तिवडे यांच्याकडे होता. या प्रकरणी कारवाई करू नये यासाठी तिवडेने महिलेकडे 10,000ची लाच मागितली. 9,000वर तोडगा मान्य झाला. कोल्हापूरसह सांगलीला येणाऱ्या महापूर नियंत्रणासाठीचा प्रकल्प पूर्ण होण्यापर्यंत स्थानिक पातळीवर महापालिका, पाटबंधारे विभाग आणि नदीपात्राच्या जवळ असलेला ग्रामपंचायत, नगरपालिका यांनी नदीच्या प्रवाहातील अडथळे दूर करणे गरजेचे आहे. प्रकल्प कसा राबवायचा याचे सर्वेक्षण करण्यासाठी 6 महिने लागणार आहेत. आता 3 महिन्यांनी पावसाळा सुरू होईल. पुढच्या 3 वर्षात किमान 3 वेळा तरी पूर येण्याची शक्यता आहे. या 3 वर्षांसाठी संबंधित विभागांनी त्यांच्या पातळीवर उपाययोजना करणे गरजेचे आहे. जागतिक बँकेच्या सहकार्याने मित्रसंस्थेच्या माध्यमातून पंचगंगा व कृष्णा नदीला येणाऱ्या महापूर नियंत्रणासाठी 3200 कोटींचा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. त्यासाठी मागील आठवड्यात बँकेच्या टीमसोबत प्रकल्पाचे सादरीकरण झाले. त्यानंतर मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब झाला आहे. राज्यातून कायमची थंडी गायब होण्याची शक्यता असताना सरासरीपेक्षा काहीशी अधिक तापमानाची तसेच चढ उतारासहित अल्पशी का होईना पण शेतपिके व फळबागांना लाभदायक ठरू पाहणारी हिवाळ्याची थंडी फेब्रुवारी अखेरपर्यंत आपला हंगामी कार्यकाळ पूर्ण करणार असल्याची शक्यता आहे. दिनांक 21 ते 23 फेब्रुवारीपर्यंतच्या 3 दिवसात पुन्हा मध्यम थंडीची शक्यता वाढली आहे. उत्तर भारतात एकापाठोपाठ कमी दिवसांच्या अंतराने मार्गक्रमण करणाऱ्या तीव्र पश्चिम झंझावताची साखळी सतत टिकून राहिल्यामुळे हे घडत आहे. उत्तर भारतात धुक्याचे प्रमाणही आता कमी होऊन दृश्यमानताही तेथे सुधारली आहे. संपूर्ण उत्तर भारतात रविवारपासून पुढील 5 दिवस म्हणजे 22 फेब्रुवारीपर्यंत पश्चिमी झंझावत आणि त्याचबरोबर मध्य भारत स्थित प्रत्यावर्ती वारा पॅटर्नच्या बदलातून तेथे पुन्हा जोरदार पाऊस, जबरदस्त बर्फवृष्टी आणि गारपीट होण्याची शक्यता वाढली आहे. यंदा कमी झालेला पाऊस आणि कर्नाटकातील हिप्परगी बॅरेजजवळ कमी झालेली पाणी पातळी यामुळे शिरोळ तालुक्यातील राजाराम बंधाऱ्यावर 4 वर्षानंतर फेब्रुवारी महिन्यात पाण्याची पातळी खालावली आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावर बर्गे घालण्यासाठी पाटबंधारे विभागाकडून तयारी सुरू झाली आहे. हिप्परगीच्या बॅकवॉटरमुळे मार्च एप्रिलपर्यंत राजारामपूर बंधाऱ्यावर बर्गे घालण्याची गरज भासत नव्हती. उन्हाचा तडाखा सुरू झाला आहे, त्यातच कोयना धरणात देखील पाण्याचा कमी साठा आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून कृष्णा नदीची पाणी पातळीही वारंवार कमी होत आहे. आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.